जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज ओपन किचन कॉन्सेप्ट असलेला हा 1 BHK नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये आपल्यासाठी घेऊन आलोय, जो लोकेटेड असणार आहे करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, फ्लॅट एकदा बघून घ्या. खूपच सुंदर फ्लॅट आहे, आपल्याला हा नक्कीच आवडेल. त्यातल्या त्यात ओपन किचन किचन कॉन्सेप्ट आहे. 630, 635, 650 अशा स्क्वेअर फीटमध्ये, वेगवेगळ्या स्क्वेअर फीट्समध्ये आपल्याला हे फ्लॅट्स येणार आहेत. तर एकदा हा फ्लॅटचा व्हिडिओ बघून घ्या, आपल्याला हा फ्लॅट नक्कीच आवडेल. सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत 7 मजली इमारतीमध्ये आपल्याकडे हे फ्लॅट्स अवेलेबल आहेत. तर एकदा व्हिडिओ बघून घ्या. व्हॉइस ओव्हरमध्ये पूर्ण पूर्ण माहिती दिली आहे. तरी देखील जर काही माहिती लागली तर आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करू शकता. धन्यवाद. मित्रांनो, जर का आपण एका सुंदर आणि स्पेशियस 1 BHK फ्लॅटच्या शोधात असाल तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा फक्त आपल्यासाठी असणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे हा ओपन किचन कॉन्सेप्टमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे, खांडेश्वर आणि पनवेल या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध येत असून आपल्याला पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही ठिकाणाहून येण्यासाठी 2.5 ते 3 किलोमीटरचं अंतर लागते. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत असा हा प्रोजेक्ट आहे. इमारत 7 मजली असून अगदी रोड फेसिंग इमारत असून यामध्ये आपल्याकडे फक्त आणि फक्त 1 BHKचे फ्लॅट्सच उपलब्ध असणार आहे. त्यातल्या त्यात हा आपण आत्ता जो पाहताय हा सॅम्पल फ्लॅटचा ओपन किचन कॉन्सेप्ट असलेला 1 BHKचा फ्लॅट आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टचं जे पोझिशन आहे ते येत्या डिसेंबर 2024मध्ये आपल्याला मिळणार आहे. काम खूपच जोरात चालू आहे. एकदा साईट व्हिजिटला आपण येऊ शकता. आपल्याला हा सुंदर जो फ्लॅट आहे ओपन किचनचा, तशाच प्रकारचे सर्व फ्लॅट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या फ्लॅटमध्ये टॉयलेट आणि बाथरूम आपल्याला सेपरेट येणार आहेत आणि कन्स्ट्रक्शनची क्वालिटी मित्रांनो, आपण या सॅम्पल फ्लॅटमध्ये पाहू शकता. सॅम्पल फ्लॅट बनवण्याचा उद्देशच मित्रांनो मुळात हा आहे की ज्या प्रकारे हा सॅम्पल फ्लॅट बनवलेला आहे तशाच प्रकारचे सर्वही फ्लॅट आपल्याला उपलब्ध होणार आहेत. आणखीन एक USP मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक फ्लॅट हा ईस्ट आणि वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून येणार आहे. 7 मजली इमारतीमध्ये एका मजल्यावर चार फ्लॅट आपल्याला येणार आहेत. कमर्शियल शॉप आणि 1 BHKचे फ्लॅट असे सेलिंगसाठी आपल्याकडे बऱ्यापैकी पर्याय सध्या उपलब्ध आहेत. शाळा, मार्केट, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा आपल्याला इमारतीच्या खाली उतरल्यावर जवळपासच मिळतील. शिवाय अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून सध्या शेअर ऑटो देखील सुरू झालेले आहेत आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून आपल्याला NMTच्या बसेस, ST महामंडळाच्या buses, share auto, private taxi असे पर्याय देखील उपलब्ध असणार आहेत.
सिडकोकडून मित्रांनो आपल्याला 24 तास पाणी पुरवठा होणार आहे. त्यातल्या त्यात branded high speed lift, power backup अशा बेसिक सोयीसुविधा देखील बिल्डरद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. असा हा सुंदर आणि स्पेशियस एक्सक्लुझिव्ह 1 BHK अपार्टमेंटचा प्रोजेक्ट करंजाडे पनवेल या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहे आणि याची किंमत 42 लाखांचं पूर्ण पॅकेज ठेवण्यात आलेली आहे, जी थोडंफार नेगोशिएबल असणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.